ऑपरेशन ब्लू स्टार ही चूक होती, राहुल गांधींनी केलं मान्य. ऐंशीच्या दशकामध्ये काँग्रेसनं केलेल्या चुकांची जबाबदारी स्वीकारण्यास तयार, राहुल गांधींचं वक्तव्य. अभिनेता एजाज खानवर बलात्काराचा गुन्हा दाखल. हाऊस अरेस्टच्या अभिनेत्रीच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. धर्म बदलून लग्न करण्याचं दिलं होतं आश्वासन. भारतीय सुरक्षा संस्थांकडे लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदशी संबंधित दहशतवाद्यांची यादी. सीमेपलीकडून काम करणारे हँडलर्स, लॉन्चिंग कमांडरची ही यादीत नावं. सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर काश्मीरला होणार मोठा फायदा. जम्मू काश्मीरमधील रखडलेले सहा जलविद्युत प्रकल्प यांच्या कामाला मिळणार गती. लष्कर आणि काश्मीर पोलिसांकडून सुरणकोट जंगलातील दहशतवाद्यांचा अड्डा उद्ध्वस्त. संयुक्त कारवाईमध्ये पाच आयडी आणि इतर साहित्य जप्त. भारतीय युद्धनौकेच्या युद्धाभ्यासानंतर पाकिस्तानला धडकी. तुर्किस्तानची युद्धनौका टीसीजी बुयकोडा पाकिस्तानात. तुर्कीकडून पाकिस्तानला मदत पुरवली जात असल्याचं समोर. बीएसएफ मध्ये अठरा हजार सैनिकांची भरती केली जाणार. बीएसएफ ला अधिक सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारने घेतला मोठा निर्णय. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये मोठ्या घडामोडी. पाकिस्तान लष्कराची सर्वपक्षीय नेत्यांसोबत बैठक. पाक लष्करानं राजकीय पक्षांना वाढलेल्या तणावाची दिली माहिती. भारताला उपदेशकांची नाही तर भागीदारांची गरज. भारतीय परराष्ट्र मंत्र्यांनी युरोपियन युनियनला फटकारलं तर युरोपियन युनियनचा भारताला पाक सोबत चर्चा करण्याचा सल्ला. एलओसीवर पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं सलग उल्लंघन. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी भागात गोळीबार. भारतीय लष्कराच्या जवानांकडूनही गोळीबाराला चोख प्रत्युत्तर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.